नमस्कार मित्रांनो, यंदा आपल्याला हवामान खात्यानं चांगलंच सरप्राईज दिलंय. ऐन हिवाळ्यामध्ये पाऊस पडला आणि थंडी गायब झाली. बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या फेंगल चक्रीवादळामुळे इतर राज्यांना फटका बसलाच, पण त्याचा फटका महाराष्ट्रालाही बसला. अचानक झालेल्या पावसामुळे 2 दिवसातच घामाच्या धारा सुटल्या, पण या पावसानं आता माघार घेतल्यामुळे राज्यात पुन्हा एकदा गुलाबी थंडी अनुभवायला मिळणार आहे. मुंबईसह ठाणे, नागपूर, नाशिक, सोलापूर सारख्या भागांमध्ये थंडीचा पारा खाली सरकलाय. मुंबईत 17.2 अंश तापमानाची नोंद झाली आहे, तर नाशिकमध्ये तापमान 12.5 अंशावर गेलंय. धुळ्यात तर थंडीचा पारा 9.2 अंशापर्यंत घसरलाय. त्यामुळे इथल्या नागरिकांना हिमालयात असल्याचा फील येतोय. विदर्भ आणि मराठवाड्यातही पुढच्या काही दिवसात थंडीचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. यातही थंडी, ताप, सर्दी, खोकला असे आजार उद्भवतात, त्यामुळे गरम पाणी प्या आणि स्वतःची काळजी घ्या. इतकंच नाही तर हवामान खात्याकडून शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कांद्याची काढणी लवकरात लवकर पूर्ण करा, कारण थंडीमुळे शेतीवर परिणाम होऊ शकतो, अशी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये 18 डिसेंबर पर्यंत कडाक्याची थंडी कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. त्यामुळे या गुलाबी थंडीचा तुम्ही आनंद घ्या आणि तुमच्या शहरात किती तापमान आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.